रामकृष्ण हरि मना रामकृष्ण हरि रामकृष्ण हरि मना रामकृष्ण हरि पण्ढरि च पाण्डुरङ्ग एकनाथगरी पण्ढरि च पाण्डुरङ्ग एकनाथगरी रामकृष्ण हरि मना रामकृष्ण हरि राम कृष्ण हरि मना राम कृष्ण हरि पण्ढरि च पाण्डुरङ्गनाथगरि पण्डरि च पाण्डुरङ्गनाथगरि देव गेले नाता गरि कावडि भरि कृष्ण हरी मना राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी मना राम कृष्ण हरी पंढरीचा पांडुरंग एकनाथ घरी पंढरीचा पांडुरंग एक नाथरी पांडु देव गेले गोरुबा चिखल तुडू लागे हरी देव गेले गोरुब गरीची खल तुडू लागे हरी राम कृष्ण हरी मना राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी मना राम कृष्ण हरी पंढरीचा पांडुरंग एकनाथ घरी पंढरीचा पांडुरंग एकनाथ घरी देव गेले सौत्या घरी भाजी कुडू लागे हरी देव गेले सौत्या घरी बाजी कुडू लागे हरी राम कृष्ण हरी मना राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी म्हणा राम कृष्ण हरी पंढरीचा पांडुरंग एकनाथ घरी पंढरीच्या पांडुरंग एकनाथ घरी देव गेले जणीच्या घरी दळण दळू लागे हरी देव गेले जणीच्या घरी दळण दळू लागे हरी राम कृष्ण हरी मना राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी मना राम कृष्ण हरी पण्डरी च पाण्डुरङ्गी पण्ढरि च पाण्डुरङ्गी पण्ढरि च पाण्डुरङ्गनाथगरी धन्यवाद मा जय हरि विठल